शहाणा येथे रब्बी हरभरा पिकासाठी शेतीशाळा संपन्न. शेताच्या बांधावर शहादा तालुका कृषी विभागामार्फत रब्बी हंगाम राष्ट्रीय अन्न सुरक्षा पोषण अभियान अंतर्गत रबी हरभरा पीक प्रात्यक्षिक शेतीशाळा वर्ग आयोजित करण्यात आले. यावेळी कृषी सहाय्यक सुनील सुळे यांनी स्थानिक बोलीभाषेत सध्या हरभरा पीक लागेच्या अवस्थेत असून बरेच शेतकरी हे कीडरोग नियंत्रणाकरिता भरमसाठ रासायनिक खताचा वापर करतात, परंतु शेतकऱ्यांनी कामगंध सापळाचे वापर केल्याने कमी खर्चात कीडरोग नियंत्रण करता येतो. किडीचा नियंत्रणा करिता नर आणि मादी मिलन होणे अपेक्षित असते. मादी पतंगाच्या गंधाकडे आकर्षित होऊन कामगंध सापळ्यात अडकतात, म्हणून कीडरोग नियंत्रणासाठी कामगंध सापळे उपयोगाचे असतात. दुसरे म्हणजे शेतकऱ्याचे शेतात पक्षी थांबे लावणे. पक्षी थांबेमुळे फिरून फारून थकून आलेले पक्षी शेतात झाड समजून तेथे बसतात, परंतु जेव्हा हरभरा पिकावर किडे मोकळे हालचाली व फिरू लागतात तेव्हा त्यांना लगेच टोचून खाऊन जातात. त्यामुळे हरभरा पिकावरील किडीची प्रादुर्भाव कमी होऊ लागतो. रासायनिक खताचा वापर कमी करून सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे. तसेच कृषी पर्यवेक्षक एकनाथ सावळे यांनी जर आपल्या शेतात घाटे अळी आलेली ओळखायचे असेल तर एकरात 4-5 फेरोमान सापळे लावणे. जर रोज 4-5 पतंग कामगंध सापळ्यात आढळले म्हणजे हरभरा पिकावर घाटे अळी आलेली आहे. समजा घाटे अळी चिपकलेली दिसते, अर्धा खाल्लेली दिसते म्हणजे 10 ते 15% नुकसान झालेले ते आधीच रोखण्यासाठी फेरोमॉन सापळे लावणे. आता अमावस्या गेली, आता घाटीअळी नियंत्रणासाठी पहिली फवारणी निंबोळी अर्काची फवारणी करावी. दुसरे म्हणजे बाजारातून रासायनिक कीटकनाशक आणून फवारणी करणे. इतर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, ठिबक सिंचन, महाडीबीटी योजना, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, इतर योजनेचे माहिती देण्यात आली. यावेळी माजी सरपंच जनता नावडे, ग्रामपंचायत सदस्य राकेश सुळे, रायमल पवार, गिरधर चव्हाण, राकेश तडवी, बन्सीलाल भंडारी, कृषी मित्र मजिद पावरा आदी शेतकरी उपस्थित होते.